लाडकी बहीण योजना आणि सतरावा नोव्हेंबरचा हप्ता या हप्त्याच्या संदर्भात फक्त एक जी आर आला होता, त्यानंतर वितरण वगैरे झालेलं नाही. बऱ्याचशा ठिकाणी तुम्हाला वितरण सुरू झाल्याचे पण अपडेट मिळतील, परंतु मात्र वितरण कोणत्याही प्रकारे सुरू झालेलं नाही. जेव्हा वितरण सुरू होईल तेव्हा आपण खात्रीशीर पद्धतीने आपल्या चॅनलला पुरावे सहित अपडेट देणार आहोत. सतरावा नोव्हेंबरचा हप्ता या हप्त्याच्या संदर्भात अजून किती दिवस लागू शकतात आपल्याला, कारण सर्वांना माहिती आहे की सतरावा नोव्हेंबरचा हप्ता आता आज होईल किंवा उद्या होईल, आता वाट पाहण्यात पॉईंट नाही. आता आपला सतरावा हप्ता म्हणजे नोव्हेंबरचा हप्ता हा डायरेक्ट एकवीस तारखेच्या नंतरच, एकवीस तारीख जी आहे तर या तारखेच्या नंतरच त्या हप्त्याचं वितरण होणार आहे. म्हणजे या गोष्टीसाठी तुम्हाला जवळपास पुढील सहा दिवस का लागणार याचा पण मी तुम्हाला एक अंदाज किंवा याचंही गणित सांगणार आहे. आणि माझं असं मत आहे की यावेळेस फक्त नोव्हेंबरचा हप्ता मिळू नये तर दोन्ही हप्ते मिळावेत, कारण दोन महिन्याचा वितरणामध्ये गॅप पडलेला आहे, दोन महिन्याचा वितरणामध्ये विलंब झालेला आहे. त्यामुळे दोन्ही हप्ते जोपर्यंत राज्य सरकार लाडक्या बहिणींना देत नाही तोपर्यंत तो लाडक्या बहिणींना खरा न्याय मानला जाणार नाही. का बरं? कारण दोन्ही हप्ते जे आहेत एरवी तुम्हाला माहिती आहे की आतापर्यंत नोव्हेंबरच्या हप्त्याचं जे आहे वितरण तर कधीच झालं असतं आणि आपण आता डिसेंबरच्या हप्त्याचा जो हप्ता आता जवळपास संपत आलेला आहे त्याचा आपण वाट पाहत असतो, पण तसं झालं नाही. यावेळेस खूप वेगळ्या प्रकारचं चित्र आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. त्यामुळे पहिलाच आपला एक हप्ता पेंडिंग आहे, त्यावर आणखी डिसेंबरचा हप्ता पेंडिंग पडलेला आहे. त्यामुळे सतरा आणि अठरा नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन्ही हप्ते एकत्रित द्या, म्हणजे तीन हजार रुपये जे आहे आता सहा दिवसाच्या नंतर खरं तर द्यायला पाहिजे सरकारने. सहा दिवस का मी अगदी स्पष्ट सांगतो, आज सोळा तारीख आहे, सोळा डिसेंबर, आज मंगळवार आहे. आज बघा मंगळवार आणि सोळा तारखेच्या नंतर म्हणजे सतरा, अठरा, एकोणावीस, वीस म्हणजे हे चार दिवस आणि त्यानंतर एकवीस तारीख म्हणजे रविवारची, म्हणजे इथपर्यंत आहे एकवीस तारखेपर्यंत आचारसंहिता. आचारसंहिता आहे कधीपर्यंत? एकवीस तारखेपर्यंत. या एकवीस तारखेपर्यंत कोणतंही वितरण होणार नाही, पण मात्र एकवीस तारखेच्या पुढे बावीस किंवा तेवीस अशा तारखेच्या दरम्यान किंवा या पुढच्याच एक दोन तीन दिवसामध्येच तुम्हाला त्याच कालखंडामध्ये वितरण सुरू होणार आहे. पण या गोष्टीसाठी किती दिवस लागलेत? एक, दोन, तीन, चार, हे चार दिवस आणि हे एक पाच, आणि बावीस तारखेपासून कधीही वितरण होऊ शकतं. त्यामुळे सांगतोय की एकंदरीत आजचा दिवस जर आपण पकडला त्याच्यामध्ये तर आपल्याला मोजून किती दिवस राहिलेत, तर त्याचं उत्तर आहे सहा दिवसच आपल्याला वाट पाहावी लागणार आहे, त्यानंतर वितरण होणार आहे. मध्ये जर तुम्हाला कोणी सांगितलं असेल इतके रुपये भेटतायत वगैरे वगैरे, तर ह्या संपूर्ण चुकीचे अपडेट आहेत. त्यामुळे जी प्रामाणिक जे आहे तुम्हाला ज्यावेळेस जे काही वितरण सुरू होईल त्यावेळेस मी सांगणार आहे. सोबत सोबत एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट जी की राज्याच्या महिला बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी याची नोंद घ्यायला पाहिजे की ते म्हणजे परित्यक्ता आणि वडील बेपत्ता असल्यास लाडक्या बहिणींना के वाय सी करण्याचा ऑप्शन वेबसाईटवर उपलब्ध नाही. तर त्या संदर्भात ऑफलाईन पद्धतीने का होईना पण काहीतरी उपाययोजना करा, कारण की वेबसाईटवर जी काही डेट दिलेली लास्ट डेट ती दिलेली आहे डिसेंबर एकतीस आणि डिसेंबर एकतीस तर जवळ येऊन ठेपलेला आहे. अजूनही या लाडक्या बहिणींना के वाय सी कशी करायची या संदर्भात कोणताही वेबसाईटवर पर्याय उपलब्ध नाही, तर त्यांच्याबद्दल काहीतरी उपाययोजना करा. ऑप्शन उपलब्ध जर नसेल होत तर ऑफलाईन पद्धतीने का होईना पण त्यांचे कागदपत्र घ्या. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. बघा, सर्वांना अत्यंत महत्त्वाची अपडेट ही दिलेली आहे की आपल्याला आचारसंहितेपर्यंत म्हणजे आजपासून सहा दिवस आपल्याला वाट पाहावी लागणार, त्यानंतर दोन्ही हप्ते एकत्रित मिळावे ही आपली मागणी राहणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काय अडचण असेल नेहमीप्रमाणे तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.